नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला, तुमच्याकडे कसं आहे पाणी पाऊस? आमच्या इकडे तर खूप पाऊस आहे आज. आज म्हणजे रात्रीपासून तर अक्षरशः वाहनलाच पाणी आले. तर बघा, मी आले होते शाळेमध्ये मुलीला न्यायला, कारण आज खूप पाऊस आहे. येते ती रोज, पण आज खूप पाऊस असल्यामुळं आमच्याकडे कसं ओढ्याला पाणी असते, त्यामुळे पाऊस आल्यानंतर घ्यायला यावंच लागते. तर आज जास्तच पाऊस आहे, त्यामुळे मग आले. तर चला, हवे ना तुम्हाला आवाज पण येते की नाही काय माहित नाही. तर बघा, कारण सध्या पाऊस चालू आहे आणि पोरं कशी पावसामध्ये खेळत खेळत चालतात, घरी उगाच काळजी करत बसावं लागते नाही का. त्यामुळे मग म्हटलं चला घ्यायला जावा. तसं पण ओढ्याला पाणी घ्यायला यायलाच लागलं असतं. कोणाचा बर्थडे?
सर आले धावून, मागे गेले वाहून.
ए पळत नका, हळूहळू चला, वळायला लय पाणी आहे. मग काय इथूनच पळायचे काय? हसायला लय वाढावे आहे ना अतिशय.
मनांगे मनांगे.
तर बघा मित्रांनो, मी आता शाळेतल्या पोरांना घेऊन घरी चालले. तर बघा, आता तुम्ही बघू शकता वळायला किती पाऊस आहे. तर चला तुम्हाला ब्लॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते आता. तर बघा मित्रांनो, एवढा पाऊस आहे वळाला, एवढा पाऊस आहे. आणि चला बडबड करू नका, शांत चला आता गपचूप, आणि एकदम हळूहळू चला. हा एक मेराच्या हाताला पकडून.
काय करायचं आता?
तर बघा, जर लेकरांच्या बाबतीत अशी विकासाची कामं असतील तर तुम्ही विचार करा, हा वाड्या वस्त्यांचा किंवा गावाचा काय विकास झालेला असेल बरं, जर अशा अवस्था असेल तर. आणि आम्हाला एकमेव एवढाच रस्ते, तो पण आम्ही आमच्या स्वखर्चानं बनवलाय, कारण ग्रामपंचायतला भरपूर वेळा मागण्या करूनही त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि अजूनही दुर्लक्षच आहे. तुम्ही बघा ना, एवढ्या छोट्या छोट्या मुलांना जर अशा अवघड म्हणजे त्याच्यातून जावं लागत असेल, आज एका दिवसातल्या पावसाने एवढा पाणी आलाय, तर तुम्ही विचार करा जर रात्रभर पाऊस चालू राहिला तर किती पाऊस येईल अजून.
ओय, एखाद्याला वाटतं नाही का अं, एवढं एवढं
इथं ओळ आहे, पूर्ण खोल ओळ आहे. तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघा, मी एक व्हिडिओ काढलेला आहे अगोदर उन्हाळ्यातच, तेव्हा सांगितलं होतं काय अवस्था असते, तर खरंच आज तीच अवस्था आहे. तर नशीब आम्ही इथं ह्या मोऱ्या वगैरे टाकल्यात, त्यामुळे थोडंसं पाणी जात आहे निघून नाही का. तर बघा मुलांच्या इतकं पाव पाणी आणि एवढ्या छोट्या छोट्या मुलांनी म्हणजे ए साईडने चला, ओरडू नका. चिमायता इकडून या, इकडून तिकडून नका जाऊ करा ना, इकडून या. तर तुम्ही विचार करा, काय या लोकांना बोलू नये बरं, सांगा बघू. हम्म.
फक्त जेव्हा सत्तेत बसायचं असतंय ना तेव्हा हातापाया पडतात आणि नंतर विसरून जातात. बघा तुम्ही यावरूनच समजा ना काही विकास असन. आपल्याला काही कोणाला नावं नाही ठेवायची, पण कमीत कमी करावा ना. हं? बघा एवढं पाणी, बघा एवढं पाणी. हं? आणि या लेकरांचे हाल रोज. आता काही पावसाळा काही एक दिवस पाऊस थोडा पडतो. हं? पावसाळा सायल्या तिकडं नको, निघ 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 लवकर निघ ना, बावळट आहे का तू? हा चल निघ, तुला काय कळत आहे रताळ्या? अशी पोरं आडबंगवाणी करतात ते येड्यावानी. एरीस कोणी नाही सोबत न्यायला आलं की उगाचच जोखमदारीचं काम. निघायचं गपचूप तर चालले ते इकडं बघ आणि तिकडं उतर. तर बघा एवढं डेंजर पाणी आले ओळाला. आणि रोजचा एकच रस्ता आहे, म्हणजे सगळ्यांना दुधावाल्यांना बी शाळेच्या मुलांना बी कुठं पण जायचं असलं तरी हा एकच रस्ता. आणि तो पण आम्ही आमच्या स्वखर्चाने केलाय हा, त्याच्यावरती काही कोणाचा बोलायचा अधिकार नाही आहे, स्वतःच्या खर्चाने केलाय म्हणून तर एवढा रुबाबात बोलतोय. कारण कसं आहे, आम्ही बऱ्याच वेळा मागण्या करूनही आम्हाला तो रस्ता भेटला नाही. कारण मी स्वतः माझ्या डोळ्यांनी इथं आल्यापासून बघितलं, डिलेवरी पेशंट अक्षरशः झोळी करून यायला लागायचं. किती पण वेळा बघितलं असं. परत इमर्जन्सी एखाद्याला आकळ्या वगैरे आल्या तर तर तुम्ही विचार करा
अरे मामा इतने बड़े
काय विकास केला असेल पर ह्या गावाचा, काय विकास झाला असेल. आणि पावसाळा म्हणजे काय, तो काही एक दोन दिवसाचा थोडा असतो, सहा चार सहा महिने तरी वळाला पाणी असते. मग प्रत्येक दिवस सारखे असतात का? कधी पूर पण येऊ शकतोय. आज उदाहरणार्थ घ्या, मी जर या लेकरांनी न्यायला नसते आले तर समजा कशी कोणी कुठं पण उड्या मारतात, त्यांना अंदाज थोडे इथं खोले की तिथं उतळे किंवा काही म्हणजे पुरं चेन वगैरे काही थोडं असं माहीत असते. मग त्यासाठी त्या लोकांनी करायला पाहिजे ना, असं थोडं आहे का माहीत नाही कोणत्या वस्तीला काय आहे काय नाही हे बघायला पाहिजे ना. का प्रत्येक वेळेस सांगायलाच लागतंय का? आपण कशासाठी बसलोय? विकासासाठीच ना. मग विकासाची कामं पण तशी करायला पाहिजेत ना. तर चला असो, आम्हाला काय दहा वेळेस कोणाकडं भीक नाही मागायची, आम्ही आमच्यासाठी बनवून घेतलाय रस्ता वगैरे. आणि जाऊ द्या, ठीक आहे, थोडंसं करावं लागतंय ॲडजस्ट, तर ते पण करतोय.
बघा पूर्ण ओळ आहे, गोल राऊंड पूर्ण आमच्या वस्तीला पूर्णच म्हणजे नाही का. आणि दुसरीकडे जास्त म्हणजे असं बा अशा वळातून त्या साईडला उतरावं लागतंय. आणि हा एकमेव रस्ता आम्ही बनवून घेतलेला आहे, म्हणजे उन्हाळ्यात गाड्या वगैरे यायला किंवा आताच बघा ना शाळेच्या मुलांना वगैरे सगळा एकच रस्ता आहे आम्हाला आता. पण मग चला आधार सपोर्ट काहीतरी करून जाता येते येता येते नाही का, जास्त पाऊस असले तरी. पण पहिलं म्हणजे असं पण नव्हतं,
पुढून पाय ना असं का
पूर्णच म्हणजे पाऊस आणि एकच एकच रस्ता आहे. कोणाला पण विचारा म्हणजे असं नाही का काही खोटा वगैरे व्हिडिओ नाही हा, रिअल व्हिडिओ आम्हाला एकच रस्ते. आणि तर चला बघा
माहितीये त्याने का तलवार
ही शाळेची छोटी छोटी मुलं, तरी बाकीची काही आली पण नाही आहे ती पावसामुळे, लावलं नव्हतं त्यांना. तर आम्ही पाठवलं होतं, म्हटलं चला पडेल कमी म्हणजे थोडं दुपारी दुपारी, तर कसलं काय जास्तच वाढलं, त्यामुळं मग आता जावंच लागलं. तर बघा खरंच आमच्यासारखीच बऱ्याच गावांची अशी अवस्था असेल. तर काय आता जितकं बोलावं तितकं थोडंच असतंय, काय ह्या लोकांना बोलून पण उपयोग नाहीये, त्याच्यामुळे जाऊ द्या चला नाही का. तर चला चला ना पटपटा जाऊ का आता मी. तर चला आता वळाच्या साईडला काढून दिले, आता ते येतील स्लो स्लो जरा, मी चलते जरा पटपट. पोरांचा काय किती चला चला म्हटलं तरी स्लो चालतात खेळत मिळत, त्यामुळे चला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओत. चला बाय बाय.